मी पूजा सचिन खलसे. 6 वर्ष झालं चालता येत नाहीये. कमरेपासून खाली पूर्ण बॅलन्स नाहीये. मी काठीवर वॉकर चालत होते इतके वर्ष. खूप दवाखाने केले, काहीच फरक नाही. तर संजय थोरात यांच्या इकडे आले मी. निसर्गोपचार पद्धतीने माझं ट्रीटमेंट त्यांनी घेतलेलं आहे. खूप खूप चांगलं चालणारच आहे, गॅरंटी आहे सरांची.
केडीएमसी 9/आय प्रभाग माणेरे गाव येथील अनधिकृत चाळींवर फिरला जेसीबी. अनधिकृत बांधकाम 8 रूम्स 3 जोते निष्कासित. नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिले काम 9/आय प्रभागातील माणेरे गाव येथे सुरू असल्याचे निदर्शनास आल्यानंतर अनधिकृत चाळीचे बांधकाम एकूण 8 रूम्स 3 जोते, 5 शेड्स, 2 टपऱ्या, 2 हातगाड्या निष्कासित करून नवीन वर्षात अनधिकृत कामांना प्रतिबंध करण्यासाठी केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या आदेशाने सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्याकडून ही तोडक कारवाई करण्यात आली. जेसीबी, डंपर, ठेकेदार यांच्याकडील 5 कामगार, अनधिकृत बांधकाम पथकातील आणि फेरीवाला पथकातील कर्मचारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या सहाय्याने अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.